नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या महिन्यात 31 मेला ब्रह्मांड नायक अक्कलकोट स्वामी समर्थांचा प्रगट दिवस आहे. स्वामी समर्थांचे भक्त आज घरोघरी झालेले आहेत. असंख्य जण एकदा तरी अक्कलकोटला येऊन गेलेले आहेत. मला स्वामी भक्तांना सांगायला आनंद आहे की 51 वर्षापूर्वी स्वामी समर्थांना आमच्या दादांनी फोटोरूपी घरी आणलं. काय कोण जाणे, आमचं सेवाकार्य महाराजांना आवडलं आणि मी आजही अभिमानाने सांगतो, आजही स्वामी समर्थ महाराज गुप्त रूपाने आमच्या घरी आहेत. याचा गाजावाजा करायचा काही संबंध येत नाही. आम्हाला जाणवतं आहेत, आम्हीच तर सोडा, आमच्या घरी जे जे वरिष्ठ येऊन गेले त्यांनासुद्धा एक वेगळी अनुभूती आली. त्यापैकी लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्राताई महाजन आमच्याकडे आल्या होत्या, त्यांनाही आनंद झाला. अनेक IAS आणि IPS अधिकारी जेव्हा आमच्या घरी येऊन जातात त्यांना एक वेगळा अनुभव येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राशीचक्राचे शरददेव उपाध्ये काका आमचे गुरुवर्य, त्यांच्याबद्दल मी एक <clears throat> स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. ते माझ्या घरी आले होते आणि 2 तास त्यांनी गप्पा गोष्टी केल्या, त्यांनाही जरा वेगळी अनुभूती जाणवली. जर माझ्या घरी गुप्त रूपाने स्वामी समर्थ आहेत <clears throat> तर आपल्या सर्व भक्तांच्या घरी महाराजांनी यावं अशी माझी तळमळ आहे, माझी इच्छा आहे. पण भक्तीचा भाव पाहिला तर भक्त लोकांचा भाव फक्त बाह्यप्रेमाला आहे. आंतरप्रेम ज्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांवर करतात, मला खात्री आहे की स्वामी समर्थ तुमच्याकडे येतीलच येतील आणि यायलाच हवं. 31 तारखेला, 31 एप्रिलला आपण स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून स्वामी समर्थांचं नामस्मरण करा आणि स्वामींना एक प्रार्थना करा की स्वामी समर्थ महाराज, तुम्ही आज प्रगट होत आहे. जर गुढीपाडव्या दिवशी प्रार्थना केली तरी चालेल, 31 तारखेला केली तरी चालेल, पण स्वामी समर्थांना सांगा की तुम्ही प्रगट होत आहात आणि त्याच्यानंतर तुम्ही देशाटन करून तुम्ही अक्कलकोटला यायला बराच वेळ लागला, परंतु आमची अशी इच्छा आहे की आपण प्रगट झाल्यानंतर आमच्या घरी तुम्ही या, आम्हाला खूप आनंद होईल. आम्ही तुमचं नामस्मरण करतोय, तुमच्यावर आमची श्रद्धा आहे, आम्ही तारक मंत्र म्हणतोय, आम्हाला तुम्ही तारण्यासाठी या.
आणि आमच्या घरी आल्यानंतर आमच्या कुटुंबाला खूप आनंद होईल. असं वैयक्तिक प्रेम जेव्हा तुम्ही देवावर करता तेव्हा देवालासुद्धा ते हवं हवंसं वाटतं. नारळ हार फेड्या पेढा याच्याशिवाय लोकांचं काहीही अध्यात्म नाही. मी वारंवार तेच सांगतो, याच्यापेक्षा अध्यात्म फार सोपं आहे. बाह्यप्रियतेपेक्षा भावप्रियतेने ज्या दिवशी तुम्ही स्वामींवर प्रेम करता, स्वामी तुमच्या घरी येतील, तुमच्याकडे राहतील. आणि देव आल्यानंतर काय करतात हे सुद्धा मी यापूर्वी सांगितलं आहे. आणि देव तुमच्या घरी राहिल्यानंतर तुमच्या घरात भिवू नकोस मी पाठीशी आहे हा पावलोपावली तुम्हाला आशीर्वाद देणारी प्रचिती तुम्हाला अनुभवायला मिळेल. पण तसं घडत नाही. लोक अक्कलकोटला एवढी येतात, स्वामींच्या मंदिरात एवढ्या गर्दीने जातात, पण तिथं काहीही समाधान नाही. अनेक मंदिरात ज्यांनी ज्यांनी मंदिर स्थापन केले ते मालक झालेत. खरं म्हणजे त्यांनी सेवेकरी व्हायला पाहिजे. जिथं जाईल तिथं पैशाचा खेळ चालू आहे. स्वामी समर्थांना सुद्धा काय वाटत असेल त्यांचं त्यांना जाणो. पण हा दिवस अतिशय चांगला आहे. तुम्हा सगळ्यांना तो अनुभव यावा, स्वामी समर्थ तुमच्या घरी यावेत आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद द्यावेत अशी मनापासून इच्छा आहे. 30 तारखेला पण महाराजांना प्रार्थना करा. 31 तारखेला तर महाराजांचा प्रगट दिवस आहे. का कोण जाणे महाराज प्रत्येक भक्ताला साथ देतील. त्याची भावशक्ती पाहून, त्याच्या भावना पाहून महाराज जर तुमच्या घरी आले तर तुम्हाला तर आनंद होईल आणि तुम्हाला पुढील अनेक वर्ष त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. साधा आमचा दादांनी, आमच्या दादांनी एक फोटो आणला होता. ही गोष्ट आहे 1972 सालची. त्या फोटोवर आम्ही एवढी श्रद्धा ठेवली आणि आज आमच्या जीवनाचं सोनं झालं. स्वामी समर्थ आमच्या घरात आहेत म्हणून कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कडगंजी, कुमशी या सर्व स्थानाची प्रसिद्धीची जबाबदारी महाराजांनी दिली. तिथं आलेले अनुभव तर फार वेगळेच आहेत आणि एवढं मोठं महान कार्य महाराजांनी करून घेतलं. पिठापूरसारख्या आंध्र प्रदेशमध्ये स्वामी समर्थ भवन उभारून घेणं ही साधी गोष्ट नाही. पावलोपावली आम्हाला प्रचिती येते, पण आमचं अध्यात्म हे वेगळं आहे. लोक जे अनुभवतात, जे करतात ते वेगळं आहे. म्हणून आमचा एक प्रयत्न की जे जे आम्ही केलं ते भाविकांना सांगायला पाहिजेत. म्हणून तळमळीने सांगतो की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे नुसतं घरामध्ये लेबल लावून <clears throat> म्हणून उपयोग नाही. त्याची जर तुम्हाला खरोखर अनुभवते आणि अनुभव आणि प्रचिती घ्यायची असेल तर आपण स्वामींवर प्रेम करा. ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड चालवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आज अक्कलकोटची परिस्थिती बिघडलेली आहे.
इतर मंदिरात गेल्यानंतर मी स्वतंत्र व्हिडिओ केलेलाच आहे. तुमच्या घरातच स्वामींना बोलवा, तुम्हाला कोणत्याही मंदिरात जायची गरज नाही. आणि आज आणि इथून पुढं खरं तर कोणत्या मंदिरात जाऊ नये अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण लोक जातात, आपल्या घरात स्वामी असताना दुसरीकडे जातात, तिथं अनुभव वेगळा घेतात आणि मग स्वामी महाराजांवर प्रेम करत नसल्यामुळं, बाह्यप्रियता दाखवत असल्यामुळं कृपा होणं अवघड जातं. स्वामी समर्थ गेली 50 वर्ष आम्ही अनुभवतो, अत्यंत कृपाळू, तुमच्या प्रार्थनेला आशीर्वाद देणारे तारक मंत्र आहेत, तुमच्या चुका माफ करणारे आहेत. आणि तुम्ही जे महाराजांना प्रेम करता ते समजून घेऊन तुमच्या कुटुंबाला कृपा प्राप्त करून देणार असं हे दैवत आहे. कारण कलियुगाची जबाबदारीच अक्कलकोट स्वामी समर्थांवर आहे. महाराजांना जाऊन साधारण 140 वर्षापर्यंत झाले असले तरी तो काळ काही फार जास्त नाही. म्हणजे महाराजांनी या पृथ्वीवर आणि विशेषतः अक्कलकोटला येऊन जे 21 वर्ष वास्तव्य केलं तो काळ पाहिला आणि आजचा काळ पाहिला तर फार मोठा फरक आहे. परंतु अनुभूती आहेत, स्वामी महाराज गुप्त रूपाने सर्वत्र आहेत. तुमच्या घरीसुद्धा गुप्त रूपाने राहावं म्हणून त्यांना लवकरात लवकर प्रार्थनेद्वारे सहकुटुंब सहपरिवार निमंत्रित करा. स्वामी समर्थ तुमच्या घरी येतील आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आशीर्वाद देतील आणि तुमच्या उर्वरित आयुष्याचं निश्चितच सोनं होईल. स्वामी समर्थांनी माझ्यासह अनेकांची ही प्रार्थना ऐकावी, त्यांच्याकडे यावं आणि प्रत्येक भक्ताने बाहेरच्या मंदिरात जाण्यापेक्षा स्वतःच्या घरालाच मंदिर बनवा. आणि ज्या दिवशी स्वामी तुमच्या घरी येतील त्यावेळेपासून किंवा त्याच्या अगोदरपासून घरात आनंदी वातावरण, नामस्मरण, प्रामाणिकपणा, तडजोड या गोष्टी अवलंबा. त्यामुळे महाराजांना तिथं राहायला आवडेल. तुमच्या घरात जर किरकिर, भांडण वगैरे असतील तर महाराज तिथं थांबणार नाहीत, लक्ष्मी पण थांबत नाहीत आणि महाराज पण थांबणार नाहीत. त्यापेक्षा घरातील वातावरण तडजोडचं ठेवा. जेवढा आनंद घेता येईल तेवढा आनंद घ्या. स्वामी महाराज तो पाहून तुमच्या घरी जास्तीत जास्त थांबतील. त्यांनाही वाटेल हा भक्त माझा आहे, माझ्यासाठी एवढं करतो. कारण महाराजांच्या काळामध्ये स्वामी सुतावर महाराजांनी फार प्रेम केलं. तो अत्यंत प्रामाणिक भक्त होता. त्याच्यावर प्रेम केलं तर तुम्ही आम्ही स्वामी सुतासारखेच आहोत. स्वामी सुतासारखं आपण होण्याचा प्रयत्न करू आणि स्वामी समर्थांनी प्रगट दिनादिवशी सर्व भाविकांकडे जावं अशी मी प्रार्थना करतो.